नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मित्रांनो, थंबनेल बघितला असाल की आजची व्हिडिओ काय आहे. तर मित्रांनो, आपली जवळजवळ 1-2 वर्षांनी आपली ID recover होते, खूप आनंद होतो आहे. आणि आपला ID delete झालेली आहे, त्याचा मी अनुभव सांगणार आहे एक वर्षातील. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनल नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, आज म्हणजे माझी ID कशी डिलीट झाली ते मी तुम्हाला संपूर्ण आजची कहाणी सांगणार आहे. गाईज, माझा फोन लॅग मारत होता, त्यामुळे मी आमच्या गावातले दादा तिथे मोबाईलच्या कामाला होतो, त्यामुळे मी तिथे दाखवायला गेलो. तर गाईज, तिथे काय आला, त्याला दाखवायला गेला, त्यामुळे त्याला बोललो की माझा फोन लॅग मारतोय. तर माझ्या ॲक्च्युली 3 ID आहेत. तर काय आला, Siddhesh Nembre 51 gmail.com, त्या माझ्या 2 आहेत सेम तशाच. तर मला कन्फ्यूज झालं, त्यामुळे मी ती नेमकी माझी यूट्यूब चॅनल ID आहे ना, तीच मी डिलीट मारली. त्यामुळे खूप घोटाळा आला. आणि मेन म्हणजे गाईज, मी पासवर्ड विसरलो, त्यामुळे तिथं माती खाल्ली. तर गाईज चलो काय नाही, पण त्यानंतरला ID delete झाली. त्यानंतरला खूप जणांचे मला फोन आले. पप्पांना पहिला फोन केला की माझी ID delete झाली. तर त्याने बोलले पासवर्ड माहिती आहे काय? तर मी बोललो पासवर्ड तर मला माहीत नाही. तर गाईज, खूप प्रयत्न केला की माझी Gmail ID कशी रिकवर होईल, पण शेवटीला मला ती जीमेल ID भेटलीच नाही गाईज. पण नंतरला मग मी खूप जणांना विचारला की आपल्या इथं सायबर कोण आहेत, सायबरमध्ये कोण काम करतो आहे काय, तर काय भेटलं नाही. त्यानंतरला मग मी यूट्यूबला असंच बघत गेलो, त्यानंतर पण काय माहीत पडलं नाही. मग त्यानंतरला शेवटीला गाईज मी माझा भाव रितेश नेमरे त्याला मी विचारला की आपली जीमेल IDचा काय होईल काय बघ तू. तर त्यांनी त्याच्या मित्राला काहीतरी माहीत होता, त्यांनी नंतरला यूट्यूबला मला ती रील्स पाठवला, तसं मी करत गेलो. तर गाईज फायनली ती माझी ID recover झाली. तर म्हणजे thank you so much Ritya, thank you so much Ritya, तुझ्यामुळे माझी ID recover झाली. आणि असंच प्रेम राहू द्या गाईज तुमचं, तुमच्या आपल्या प्रेमामुळे माझी खरा मेन ID माझी रिकवर झाली. असंच प्रेम राहू द्या. आणि गाईज म्हणजे आता माझा रिकवर झाली, पण त्यानंतरला मला खूप जण म्हणजे विचारलं की आता तू व्हिडिओ कशी बनवशील, तुझा पुढचा म्हणजे आता तू इथंच थांबशील का? तर गाईज नाही,
कारण गाईज माझी ID delete झाल्यामुळे खूप जणांना बरा वाटला. कारण गाईज जरी मी म्हणजे आपले गावातले माझे बहुतेक जण आपले सपोर्ट करत असतील, पण तितकेच माझे विरोधक पण आहेत गाईज. कारण आमचे म्हणजे व्हिडिओ जास्त का नाहीत ते आज मी तुम्हाला खरं सांगणार आहे. कारण गाईज मयूर यांना म्हणजे आता जास्त व्हिडिओ म्हणजे का नाही दिसत, कारण मयूर हे बहुतेक जण आपला सपोर्ट करतात, पण परंतु मध्ये 2-3 दिवस आमचे म्हणजे थोडे भांडणाचा काय झालेला. कारण की मयूरला बोल असाच म्हणजे मयूरकडे जात होतो आणि मयूरला बोललो मया चल आपल्या रील्स बनवायचे आहेत. तर मयूर म्हणतो मी नाही येणार. तर मी बोललो काय येणार नाही, तर म्हणजे काय म्हणजे तुला काय वाटतं तू का नाही येत, म्हणजे मला थोडा म्हणजे स्पष्टपणे सांग ना की तू का नाही येत. तर तो म्हणतोय काय नाही तुला म्हणजे तुला पैसे भेटेल आणि आम्ही काय करायचं. अरे ते बोललो तेव्हाच तेव्हा बघू, तुला कोणी सांगितलं? तर म्हणते मला आम्हाला कोणी पण सांगू दे, पण तुझे नंतर पैसे येतील, तर त्या काय करणार, तेव्हा काय करणार तू? तर मी बोललो अरे तेव्हाचा प्रश्न तेव्हा बघू आपण की आपण तुला सांगितलं ना कोणी ते तर मला सांग. तर म्हणते मला कुणी पण सांगू दे, तुला म्हणजे पैसे भेटणार आणि आम्ही नुसतं असे फ्रीमध्ये व्हिडिओ बनवणार. तर त्याला बोललो भाई आपल्याला चढवणारे खूप असतात, आपण फक्त मेहनत करू गाईज, आपल्याला तुझा सपोर्ट राहू दे, आपण बरं आपण पुढचा पैशाचा काय तो आपण नंतर बात करू टाकू. पण गाईज आता तुम्ही व्हिडिओसाठी या माया, कारण भले किती पण कुणाला पण भुकू द्या, पण आपल्याला शेवटीला आपल्याला कंटेंट करायचा, ब्लॉग बनवायचे आहेत. आणि गाईज खूप जणांना असंच वाटतंय की हे नुसते म्हणजे आम्ही म्हणजे एवढा पूर्णपणे पण चांगला कंटेंट करत नाही, मी पण म्हणजे मानतो की मी एवढा चांगला कंटेंट करत नाही, पण माझी ही खरी सुरुवात आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करा गाईज, कारण खूप जणांना वाटतंय की हा नुसता बगबग करायचा कामाचा आहे, नुसता असेच रील्स फालतूगिरी करतोय. गाईज आपल्या म्हणजे शून्यातून सुरुवात केलेली आहे गाईज, तर आपल्याला अजून आपण खालच्याच लेवलला, अजून आपल्याला वरती जायचं आहे गाईज. तर तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमचा सपोर्ट असला तर मी वरती जाणार आहे. कारण गाईज मग नंतर तो बोलला की चालतंय, तर अजून पण तो मॅटर काय सॉल्व्ह झाला नाही, हळूहळू होतोय. त्यानंतरला अर्णवनी पण अर्णवला सांगितलं की तुला समजायचा प्रयत्न कर, तर अर्णव पण समजायचा प्रयत्न करतोय. परंतु गाईज आपले बहुतेक आता रील्स पार्टनर आता दिसणार नाहीत, कारण अभिषेक बघाल, परत मनोज राठोड बघाल आणि त्यानंतरला समर बघाल, तर आता ते आपल्या व्हिडिओ कमी दिसतात, कारण त्यांचा आता चॅनलवर जास्त प्रेम दिसत नाही. कारण त्यांना काय सांगितले आणि कुणी मला आता प्रॉपर त्याचं नाव नाही माहीत, तर काही सांगितलं त्याला त्या एवढाच बोलतोय की बाबा तुला जर व्हिडिओमध्ये यायचं असेल तर नको येऊ, परंतु त्यांना अडगवू नको, कारण ते आपले शेवटीला रील्स पार्टनर आहेत, त्यांच्याशिवाय आपली अधुरी व्हिडिओ आहे. तर बघू आता 2-3 दिवस त्याला आता विचारायचा प्रयत्न करतोय, नाहीतर काही आता शेवटीला मला एकट्याला कंटेंट करायला लागणार आहे. तर तुमचा सपोर्ट राहू द्या गाईज. आणि
दुसरी बात म्हणजे अभिषेक आणि मी मनोजचं नाव घेतलं, ते का सोलापूरमधून आले आणि आपल्याला त्याची आणि माझी आणि त्याची काय ओळख नाही, परंतु 2 दिवसात फक्त आमची लगेच ओळख आली आणि तो व्हिडिओमध्ये बसला. So thank you so much Abhishek आणि मनोज, कारण त्यांनी खूप सारा प्रेम दिले आणि असं ह्यापुढे पण प्रेम देत राहा, कारण तुम्ही थोड्या काय कारणाने आपल्याशी भांडलात, पण गाईज हे असे सांगणारे भरपूर सांगतील, पण तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका गाईज. तुम्ही त्यांच्या म्हणजे आपण अजून भाई आपला पेमेंट तर लागलाय नाही, पेमेंट लागू तेव्हा आपण बघू गाईज.
आणि काही दुसरी गोष्ट म्हणजे जे लोक म्हणतात की तो करून दाखवणार नाही, त्यांना मुद्दा मी करून काही दाखवीन, फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि आपला म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे काही आपली आता मी ॲक्च्युली आज ही व्हिडिओ बनवली ती शुक्रवारची बनवली, कारण आज मी काहीच कामाला जातो, तर आता आपला कामावर जातो त्यामुळे थोड्या आता व्हिडिओ कमी येतील, पण टाकण्याचा खूप प्रयत्न करेन गाईज. आणि आपला सपोर्ट तर गावातल्यांचा खूप आहे, आता तुम्ही पण सपोर्ट आपले चॅनल थोडे करा आणि आपले गाईज लवकरात लवकर 1 लाख व्ह्यूज होऊ द्या. कामावरचा वाला तर मी कामाला कसा लागलो ते पण असं मला खरं सांगणार आहे. गाईज कामाला म्हणजे मी म्हणजे 10वीची बोर्डाची परीक्षा दिली, त्यानंतरला 3 महिने असंच म्हणजे राहण्यापेक्षा मी एक ठरवला की आपण कामाला जायचा, भले तो कुठलाही काम असू दे. मी ठरवला की कारण आता म्हणजे यूट्यूब चॅनल म्हणजे साधी गोष्ट नाही गाईज, कारण त्यासाठी आपल्याला आपली व्हॅल्यू करण्यासाठी थोडं काहीतरी करायलाच लागतो. त्यासाठी ठरवला की आपण कामाला जायचा. आता मी एवर फुटवेअरला महाडात कामाला आहे, चपलीच्या दुकानात. भले चपलीच्या दुकानात आहे पण खूप सांभाळून घेतात ते काका आणि घरातले पण खूप सपोर्ट करते.
जरा बोलशील की आपला हा चपलीच्या दुकानात आहे तर एवढा का बोलून दाखवतोय भाई? जर तुला मोठा व्हायचं असलं ना तर पहिले आपली पहिले खालना सुरुवात करायला लागते. एवढा ध्यानात लक्षात ठेव मित्रा.